नववी, 10वी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita येथे.
नागेवाडी परिसरात बिबट्याच्या एंट्रीने मोठी खळबळ. नागेवाडी परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात बोकड ठार. बिबट्याच्या या खळबळजनक प्रकाराने ग्रामस्थांमध्ये मोठ्या दहशतीचं वातावरण. वनविभागाने तातडीने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात PP news. शनिवारी दुपारी नागेवाडी चिखलहोळ रस्त्यावरील महादेव माने यांच्या फार्महाऊसजवळ तसेच जनावरे चरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना बिबट्या दृष्टीस पडला. त्यानंतर त्या बिबट्याने तिथून धूम ठोकली. बिबट्याच्या या नागेवाडी परिसरातील वावरामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. नागेवाडी परिसरामध्ये पहिल्यांदाच बिबट्याचं दर्शन झाल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. नागेवाडी येथील इनाम मळ्यातील शेतकरी हनुमंत जयसिंग मदने यांच्या बोकडावर बिबट्याने हल्ला केल्यानं बोकड ठार झाला आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे वनविभागाने लक्ष घालून योग्य उपाययोजना करून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे. तर शेतामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलंय.